बघू शकता तुम्ही मी कशी डुबकी मारतो हा. ते बघा ना. तर भावांनो आज बघू शकता तुम्ही इथं आपल्या इकडे किती पाऊस झाला या. म्हणजे हे बघा गावात किती उगावलं आहे आधीच. आधी काहीच पाण्याने इतके बेकारी होते ना भावांनो, पाऊसच नव्हता झाला. बरं चला पाणी दाखवूया, लय झालं मी लय बोलतो या. इकडे बघा, हे बघा पाणी, हे बघा पाणी कसं आहे. आता इथून चालत गेलो असतो पडेल, पण विषय काय झाला आहे माहिती आहे का, ह्यात मी बुडन. आधी तुम्हाला हे कुल्लं दाखवतो आणि मग हे कुल्लं दाखवतो. तर आधी चल रे हे कुल्लं दाखवूया.
इकडे चल.
बघा इथं पाणी बघा, पाणी बघा, पाणी हे कसं आहे पाणी, हो का बघा. मला चालता येईना. एक दिवस असं होतं विहिरीचं पाणी निघत होतं, पण वावराला पाणी पुरत नव्हतं. आणि आता असं झालंय वावरातनं पाणी साचलंय नुसतं. चला तुम्हाला वावरातलं बी पाणी साचलेलं दाखवतो.
हे बघा तुम्ही, हे बघा.
आधी पाणी किती आहे आता मी तुम्हाला ह्यातनं जाऊन दाखवलं असतं, पण विषय कसा आहे मी ह्यात बुडन, बुडलो तर मी मरण आहे घालेन, मला पावता बी येत नाही. तसं येतं थोडं थोडं बरं का. इकडं बघा पाणी, इकडं बघा पाणी कसं चाललंय आहे. हे बघा मगाशी बघितल्याप्रमाणे हे बघा. चला ते खाल्लं पाणी दाखवतो तुम्हाला आता. आधी वावरातली गवार बघा पार सडून गेली पावसाने. हे बघा आपली गवार किती उपाळली आहे, बघा गवारी किती उपाळली आपली. हा आता इथनं ह्या रानात बी पाणी साचलं असतं बरं हो का. इकडून आपण पाणी काढून द्यायला सुविधा केलेली, तिकडून पाणी निघून जाणार. पण विषय काय झाला, खाली अख्खा सत्यानाश होतोय. खाली ऊस नवीन आपल्याला फुल भरलंय डकलं. आता चला तुम्हाला दाखवतो ऊस किती भरलाय ते आपला, म्हणजे ऊस उगावणार बी नाही टिपरी.
बघू शकता.
तर तुम्ही पाणी किती झालंय हा, इतकं पाणी, इतकं पाणी तुम्ही बघू शकता. हे लय पाणी झालं. हे बघा, हे बघा, हे बघ पाणी, हे बघा. आता आपला कॅमेरामॅन जरा 2 मिनटं ब्रेक घेतो या. कॅमेरामॅन आला की तुम्हाला लगेचच दाखवतो. कॅमेरामॅन जरा मागे आहे बाई, कॅमेरामॅन पाणी काढून द्यायचं काम करतो. आता पडलो होतो कॅमेऱ्याच्या नादात. हे बघा, हे बघा पाणीच पाणी. हे तर तुम्ही मगाशी बघितलंच तसं बी, पण तरी बी व्ह्यू दाखवतो थोडासा तुम्हाला. आता इथून पडायला मी जाऊन तुम्हाला दाखवलं असतं, पण विषय कसा आहे इथं मी बुडन 100% बुडन. पहिलं आता तुम्हाला हिकुलं दाखवतो का, इकडून आहे आपल्याला तिकडं जायला तसा बी रोड. पहिलं आता खाल्लं दाखवतो पहिले, जे खाल्ले जागेतले वेळ तुम्ही काय बी उगाच समजून घ्यायचा ना विचार, कारण बघा पाणी इकडं एवढं पाणी नाही बरं का, तिकडून लय पाणी येतं या. हे बघा पाणीच पाणी, रानातून पाणीच. घ्या पाणी. लोक म्हणत होते उन्हाळा उन्हाळा पाणी नाही पाणी नाही, घ्या पाणी, घ्या पाऊस.
हे बघा, हे बघा पाणी, हे बघा. आता इथून थोडं पुढं दाखवतो तुम्हाला पाणी किती. आता टाकला लय मोठा आहे, मी तुम्हाला जाऊन दाखवलं असतं त्या टाकल्यात, पण मला पावता येत नाही, तुम्हाला सांगितलं मगाशीच 2-3 वेळा. हो का, बघा पाणी किती बघा. आणि थोडं पुढं जाऊन दाखवतो आता, मी बुडन नाही ते. बघा पाणी, हे कोरडं असतं भावांनो. बघा पाणी, पाणीच पाणी झाले नुसते. दाखव तुम्हाला पाणी अजून, थांबा. हे बघा किती आता ऊस दाबला या, उगावला बी नाही आणि उगवू बी शकत नाही. बघा पाणी किती साचले रानातून. हे बघा, थांबा तुम्हाला टिपरी उकरून अरे द्यावा खसलो वाटतं आई घातली, माझा पाय जाम खसला. थांबा दाखवतो उघडून जरा. अरे इथं टिपरी दाबली कर 5 मिनटं. हे बघा टिपरी, कोंब फुटला होता बरं का. हे बघा दाखवतो, हे बघा ही टिपरी. आता बघा तुम्हाला धुवून दाखवतोय कशी झाली या. फुटलाय बरं का कोंब, मुळ्या पांगली ते या, फुटते फुटते बरं. आता हे पाणी जर थोड्या वेळ दिवस जर थांबलं ना तर हे बघा पाणी जर थोड्या दिवस थांबलं, जरा वाईस पाऊस बिऊस पडायचा राहिला, हे पाणी जर आटलं किंवा काढून दिलं तर मला असं वाटतं उगवण जरा टिपरी. पण आता काय करणार, आता कसं काढून द्यायचं, पाणीच मरणाचं झाले, पाऊस बी रोज वरनं पडतोय मरणाचा, काय करायचं आता. ह्यात पाणी बी लई राहतं या, खसून जाते माणूस. आता बघितलं ना मी गुडघा बरं आतमध्ये गाडलो. हा बाई पाय धुतो आता. ही आपल्या टिपऱ्या होती तिथं परत हाय अशी टाकतो गाडून, म्हणजे कसं आहे उगावली तर उगावली. थांबा इथं परत टिपरी अशी गाडून टाकूया, उगावली तर उगावली आपल्या नशिबाने.
आपण ही टिपरी
आता काय द्यायचं नशिबाव, तरी पण सरकारापर्यंत पोचवा व्हिडिओ, म्हणजे कसं आहे असं सरकारने जर काय केली मदत तर केली, TV न्यूजपर्यंत जाऊ द्या. कॅमेरामॅन करकट आता नाही आलो इथं बघू शकता मुसबाबाचे पाणी बघू शकता तुम्ही पहिलं. आता आपण काय करूया, पहिले देवाचं दर्शन घेऊन मग तिथं जाऊ शूट करायला. आता कॅमेरामॅन आपला जरा थोडा वेळ का नाही साईडला येतो, जरा येत नाही कॅमेऱ्यामध्ये, थोडा लाजतोय गडी जरा. देवाचं दर्शन घेतलेलं आहे, आता आपण का नाही चाललो आहे बघा पड्याल. तुम्हाला दाखवतो पाणी. हे बघा आधी पाणी बघा, हे पाणी बघू शकता तुम्ही, कसलं पाणी झालं आहे खतरनाक, बघू शकता तुम्ही. आता चला दाखवतो भाऊ, हे बघा पाणी, तुम्ही पाणी बघू शकता. असं पाणी सजलं हे उन्हाळ्यात आहे ना एकदम कोरडं असते. आता पावसाळ्याचं पाणी बघू शकता तुम्ही किती. आता मी तुम्हाला एक डुबकी मारून दाखवली असती, बरं तुम्हाला माहितीच आहे मला पावता येत नाही, तरी पण एक डुबकी मारून दाखवतो मी कशी डुबकी मारतो हा, ते बघा ना.
तुम्ही
नको बाबा नको, विचार केला मला पावता येत नाही, बुडन बिडन उगाच. मी आधीच आई बापाला म्हटलं एकुलता एक आहे. भावांनो हे बघू शकता पाणी, पाणी बघा तुम्ही. कॅमेरामॅन जरा थोडा पुढे ये. हे बघा, बघा पाणी. आता यात जवळजवळ अख्खा माणूस बुडून जाईन एवढ्यात पाणी साचलं. आता काय पाण्याचं टेन्शनच नाही बरं काय. पाणी बघू शकता तुम्ही हे. चला तिकडलं फिन दाखवतो, तसं तसं थोडं थोडं दाखवतो. आता काय करू आताच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता एक जण लय कॉल करतोय बरं का, आपला भाऊ म्हणतोय घरीच ये, मित्र म्हणतोय घरीच ये, भावा परमानेच आपला. पण कसं आहे आता आम्हाला जायचं आहे पिक्चर बघायला भुंडीस, नक्की बघा थिएटरला जाऊन. पहिलं आपण हे बघूया, हे तुम्हाला दाखवतो थोडंसं, आणि पडायला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण नंतरच्या पुढच्या व्हिडिओ.
हे बघा पाणी.
पाणी बघा, पाणीच पाणी झालं अख्खं रानातून, म्हणजे वाघाळ्यातून. आपलं कधी बी लोकेशनला टाकायचं म्हसोबा मंदिर, गिरी म्हसोबा मंदिर, लगेच तुम्हाला इथलं लोकेशन येणार. लगेच इथं या 4 दिवस मुक्काम बी करा वाटलंच ते. चला बास करा, ओके.